काढत असताना दंड्याला वरच्या बाजूने जखम होणार नाही याची काळजी घ्यायची बरेच शेतकरी धातूच्या विळ्याने ते कापतात धातूच्या विळ्याने न कापता हातानेच त्या फण्या काढल्या गेल्या पाहिजे या पद्धतीने या फण्या आता बघा न नऊ नंतरच्या सगळ्या फण्या हळूहळू काढल्या गेल्या आणि परत आता शेवटच्या फणीला ते एक केळ त्या ठिकाणी एक केळं त्या ठिकाणी ठेवतील वरचं टर्फल काढून घेतील आणि चाबी जशी आपण फिरवतो त्या पद्धतीने सगळे केळ त्या ठिकाणी ते काढून घेतील या पद्धतीने बघा आता ही शेवटची फणी निघाली आता, दांडा आता ते दांडा हातामध्ये धरून कमळफूल त्या ठिकाणी मोडून घेतील ही झाली फण्यांची विरळणी आता आपण बघता इथे नऊ फणे आपल्याला दिसत आहेत तुम्हाला वाटत असेल इथे एक केळं काबरं ठेवलेलं आहे ते बघा खालच्या बाजूला हात लावतील जिथे तो दांडा जो इथून सड लागते खालच्या बाजूला खालच्या बाजूला हे बघा त्यांनी बोट ठेवलेला आहे इथून एखाद्या वेळेला जर सड लागली तर हे एक केळं जिथे ठेवलेलं आहे ते एका केळ्यामुळे ते पूर्ण गेट जिवंत राहील आणि पूर्ण देड जिवंत राहिल्यामुळे तिथेच एखादी बुरशी तयार होऊन त्या दांड्याला जर सड लागायला लागली तर या केळ्यामुळे ती सड वर जाणार नाही यदा कदाचित गेली तरी सुद्धा दहाव्या नंबरला पुन्हा आपण एक केळं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ते, ते, ते केळं मात्र त्या बुरशीला त्या सडला वरच्या चांगल्या फणीपर्यंत पोचू देणार नाही